असं काय होणार आहे की इतके पोलीस पहिल्यांदाच ईबीडीसीच्या बैठकीसाठी तैनात करण्यात आलेले आहेत सुरक्षा नव्हतं परंतु मला पोलीस जास्त प्रमाणात आले कोणत्याही प्रकारचं मांडण इथं होणार नाही अत्यंत शांततेने आणि खेळमेळच्या वातावरणात ही बैठक पार पडणार आहे आणि लोकप्रतिनिधीला त्याच्या मतदारसंघातील किंवा त्याच्या विभागातील जे काही व्यथा मांडायच्या किंवा त्यांना जर निधी मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल तर त्यावर चर्चा निश्चित या ठिकाणी होणार होईल असं वाटत नाही तसं काही व्हायचं पालक मध्ये अंगावर मागच्या निधीच्या मिळतो म्हणूनच भांडण झालेलं नाही ते त्यांचं समाधान झालेलं आहे मला वाटतं झालं सुद्धा सांगितलं की आमचं समाधान झालं म्हणून आज मला वाटतं भांडण होण्याचं कारण हिंगोलीमध्ये सुद्धा अब्दुल सत्तार आणि डिप्युटीसी मध्ये आमदारांना असं वाटतं की आपल्या मतदारसंघामध्ये आमदार असतील खासदार असतील मतदारसंघामध्ये जास्त निधी मिळावा त्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो आणि ते प्रयत्न करणं काही गैर नाही म्हणून आता माझी सुद्धा त्यांना पालक पालकमंत्र्यांना सुद्धा विनंती असेल की सर्वांना थोडासा विभागून जर निधी दिला तर चांगलं होईल द्यावा दिला का नाही मला माहित नाही मी कलेक्टरांना विचारणार आहे की सर्व तालुक्या वार काय कुणाला किती निधी दिलाय सोड स्पष्टीकरण दिलं तर बरं होईल तुम्हाला का तुम्हाला मिळेल अरे तेच मी पाहतो